कविता लिहायला कविता लिहायला थोडंच प्रेमात पडावं लागतं. दर्द कोणाचा घेऊन उगीच का रडावं लागतं? अहो, लागलं, भिडलं, नाचलं, वाचलं की आपसुकच होते ना हो कविता. जसं निखळ झऱ्याला धबधब्याचं स्वप्न पडायला लागतं. एक सरळ रेष ओढावी इतकं साधं आणि एक सरळ रेष ओढावी इतकं साधं आणि दोन ओळींच्या मध्ये जे काही लिहिलेलं असतं ना ते वाचणारं असं व्यक्तिमत्व आपल्या अध्यक्षा भारतीताई जोगी. मी कवितेचं नाव नाही सांगणार आहे, कवितेचं शीर्षक तुम्हीच सांगायचं आहे मला. माझं नाव आहे रेश्मा दास, कविता सादर करते. पिंपळाच्या जाळीला शब्दांची झालर आली. सुरुवात करते. शब्द शब्द शब्दांची ओळ, ओळीची कविता आणि कवितेला अर्थ. शब्द शब्दांची ओळ, ओळीची कविता आणि कवितेला अर्थ. आज शब्दांची लय सारेगामा होते. होय, आई अध्यक्षा होते. रानोमाळ गेलेले शब्द रानोमाळ गेलेले शब्द सॉरी परतून मनात अलगोजी काव्य प्रसवते. रावण रानोमाळ गेलेले शब्द परतून मनात अलगुजी काव्य प्रसवते. शब्द गंधाळ माती आज मोरपिशी मैफिल होते. होय, आज आई अध्यक्षा होते. मी आणि तू, मी आणि तू, तुझे की माझे, तू तुझे मी माझे, शब्द ओळखी ओळखीचे की परके. मी आणि तू, तू तुझे की माझे, तू तुझे मी माझे, शब्द ओळखीचे की परके. कुपीतील कस्तुरी आज भैरवी गाते. होय, आई आज अध्यक्षा होते. आज अनुभवलंच आहे, बराच आपल्याला सूचनाही मिळाल्या आणि व्यक्तिमत्वही कळालं. पिंपळाच्या जाळीला शब्दांची झालर आली. हो, पिंपळाच्या जाळीला शब्दांची झालर आली. सह्याद्रीच्या कडा भेदून सकाळ सोनसळी झाली. जुन्याच पावलांना नवी दिशा आली. जुन्याच पावलांना नवी दिशा आली. सरला अंधार आणि आज सकाळ झाली. सरला अंधार आणि आज सकाळ झाली. अहो बघताय काय मंडळी, कडाडून टाळ्या होऊ द्या. आज माझी आई अध्यक्ष झाली, आज माझी आई अध्यक्ष झाली.